नमस्कार. 24 जानेवारी 2021, भामचंद्र डोंगर, संत तुकारामांचे वास्तव्य लाभलेला. या ठिकाणी काही मंदिर आहेत आणि गुहा आहेत. ट्रेकिंग पलटन पुणे आज पहाटे या ठिकाणी ट्रेकिंगला आली होती. माझ्यासोबत आहेत प्रदीप पाटील आणि ज्ञानेश्वर अरणे माऊली. ज्यावेळेस आम्ही इथे आलो तर कचऱ्याची परिस्थिती बघून खूप आश्चर्य वाटलं. मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा या ठिकाणी दिसतोय, जो पर्यावरणास अत्यंत घातक आहे. खूप कचरा मोठा आहे. आधीच आमचे 2 पोती भरलेले आहेत, अजून एक पोतं आमच्याकडे होतं, तेही या ठिकाणी बहुतेक भरणार आहे. पर्यावरणास घातक सगळा प्लास्टिकचा कचरा उचलण्याचा आमचा प्रयत्न आहे. या निमित्ताने आम्हाला आपल्या सगळ्यांना सांगणं आहे, जे कोणी लोक असं पर्यटन स्थळी येऊन प्लास्टिक कचरा फेकत असेल, कोणत्याही प्रकारचा कचरा करत असेल, त्यांना आपण थांबवा. तसेच आपल्याला काही कचरा दिसला तर आपण स्वतः जर शक्य असेल तर नक्की उचला. आपल्या सर्व पर्यटन स्थळांचं धार्मिक पावित्र्य, ऐतिहासिक पावित्र्य जपणं आपलं काम आहे. त्या दृष्टीने ट्रेकिंग पलटन आपापल्या परीने खारीचा वाटा उचलत आहे स्वच्छतेमध्ये. आमचा प्रयत्न काही फार मोठा नाही आहे. आम्ही ज्यावेळेस पुढच्या वेळेस पुन्हा अशा ठिकाणी येतो त्यावेळेस पुन्हा आम्हाला आहे कचरा तो तसाच दिसतो. तर मला या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे की कचरा करू नका आणि करू देऊ नका. धन्यवाद.